मी मुराद आड्रेकर म्हणून तालुका अध्यक्ष म्हणून दोन हजार तेवीसमध्ये ऑगस्टच्या मी आ, आपली जबाबदारी स्वीकारल्यानंतर कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या आधांतरीत दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडीची स्थापना झाली त्याच्यामध्ये शिवसेना असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल याची मोठ बांधून सन्मान्य पक्षाध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी सर्व जगाला एक वेगळा आदरा दिला आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती बदलली दोन हजार तेवीसमध्ये याच एक फुटीचा एक विषय म्हणजे शिवसेना भाजपने फोडली त्यांना माहिती होतं की हीच महाविकास आघाडी भविष्यात राहिली तर लोकसभा आणि विधानसभेमध्ये आपल्याला यश प्राप्त करणं फार कठीण राहील म्हणूनच त्यांनी ईडी आणि सीबीआयचा वापर करून वेगवेगळ्या तपास यंत्रणाचा वापर करून सर्वप्रथम शिवसेना फोडली शिवसेनेचे आमदार आपल्या बऱ्याचशा विषयामुळे त्या ठिकाणी अडचणीत आले आणि त्यांनी भाजपची कास किंवा भा महायुतीची कास पकडली आणि त्याचाच एक भाग म्हणून त्या ठिकाणी शिवसेना फुटली त्याच्यानंतर अजित पवार साहेबांच्या जे संपर्कात आमदार होते त्यांना त्यांनी हात घेतला त्याच माध्यमातून राष्ट्रवादी फुटली आणि राष्ट्रवादी फुटल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आणि या खळबळ उडाल्यामुळे संपूर्ण राजकीय परिस्थिती बदलली परंतु त्याच्यानंतर जी राजकीय परिस्थिती या ठिकाणी चिपळूणमध्ये तयार झाली एक चांगला उद्योजक चेहरा या राष्ट्रवादीकडे मिळाला आणि त्याच माध्यमातून एक चांगला उमेदवार आपल्या समोर सक्षमपणे आपल्याला प्राप्त झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी होत आहे आणि त्याचंच एक अनपेक्षित निर्णय आपल्या सर्वांच्या समोर येणाऱ्या काळामध्ये मिळेल ओके बरोबर okay. लोकसभा निवडणुकीनंतर मुस्लिम समाजाला फार मोठं महत्व प्राप्त झालेलं आहे आता विधानसभा निवडणुकीसंदर्भात त्याचं काय आहे साहजिकच आहे ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये विविध निर्णय घे घेतले जातात ज्या पद्धतीनं काही लोकप्रतिनिधी मुस्लिम समाजाबद्दल वारंवार बोलतात मुस्लिम समाजाबद्दल वेगवेगळ्या हक्साने भूमिका स्पष्ट करतात त्याचाच एक भाग म्हणून लोकसभेला मुस्लिम समाजाने त्यांची भूमिका स्पष्ट केली परंतु हे सर्व करत असताना आज देखील लोकसभेच्या निवडणुकीनंतर देखील विशालगडसारखी घटना असेल साताऱ्यासारखी घटना असेल असे अनेक विषय मुस्लिम समाजावरती भावनेला हात घालणारे त्यांच्यावर हल्ला करणारे घाललेले आहेत हे कुठे लपलेले नाहीत आणि परत जर अशा पद्धतीनं कुठेतरी मलम लावून सांगण्यात येत असेल की आम्ही मुस्लिम समाजाच्या केसाला धक्का देखील लावून देणार नाही तर ही गोष्ट ही बाब हास्यास्पद आहे मला असं वाटतं की याच पद्धतीचं वक्तव्य करून मुस्लिम समाजाच्या जखमांवर मलम चोळणे मलम लावणे असा प्रकार करून मुस्लिम समाजाच्या अवहेलना करू नयेत कोणी परंतु लोकसभेनंतर जी परिस्थिती झाली ही लक्षात घेता मग बहिणींसाठी योजना असेल भावांसाठी योजना असेल किंवा आमचेच पैसे घेऊन लोकांनी ज्या पद्धतीनं काही लोकांनी वेगवेगळ्या योजना आपल्या सम समोर आणल्या तीन तीन महिन्या आणि चार चार महिन्याच्या ॲडव्हान्समध्ये पेन्शन योजना दिल्या ह्या अनपेक्षितपणे लोकांच्या समोर लक्षात आलेल्या आहे त्याच्यामुळं या अशा योजनांमुळे काही फरक पडणार नाही झालेली परिस्थिती ही नक्कीच यांच्या बाजूने होणार नाही एवढं मात्र शंभर टक्के अवघ्या दोन दिवस मतदानाला तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळतो ज्या आमच्या उमेदवाराने जी लौकिकता प्राप्त केलेली आहे उद्योजक असेल किंवा त्यांची लोकसंपर्क असेल किंवा महाविकास आघाडी म्हणून आम्ही तिन्ही पक्ष एकत्र मिळून जे काम करत आहोत नक्कीच याच्यामध्ये आपल्याला तेवीस तारखेला एक मोठं अनपेक्षित यश पाहायला मिळेल याची शंभर टक्के खात्री आम्हाला सर्वांना आहे आगामी काळात रमेशभाईंची पकड पुन्हा तालुक्यावर पाहायला मिळेल राजकीय दृष्ट्या सन्मान्य भाई कदम हे कोकणचे एक जानता राजे या तालुक्याचे एक जानता राजे या तालुक्यातील जनतेशी तळागाळातील लोकांशी अगदी खालच्या स्तरापासून वरच्या स्तरापर्यंत लोकांशी नाळ असणारे नेते मी ज्यावेळेला आहे हे पक्ष फुटले त्यावेळेला सन्मान्य आमदार शेखरजी निकम साहेब यांना मी कन्याशाळेमध्ये सभा झाली आमच्या कार्यकर्त्यांची त्यावेळेला मी एक विनंती केली होती की आपण सर्व याच ठिकाणी जसे बसले होतं आपण असेच उठून रमेशबाईंच्या घरी जाव्या परंतु त्या ठिकाणी आमदार साहेबांनी असं मत व्यक्त केलं की मला त्या ठिकाणी येण्याची गरज नाही परंतु हे सर्व बाकीचे येतील आणि त्यांच्या भावना जाणून घेऊन त्यांना निर्णय घेण्यास सांगतील परंतु तशा पद्धतीनं कुठेही कोणी रमेशबाईंना विश्वासच न घेता या महायुतीमध्ये त्यांनी संप संपाविष्ट झाले आणि इथे महाविकास आघाडीचं एक वेगळं वलय ओके उबाडा काँग्रेस यांची या निवडणुकीत भूमिका कितपत महत्वाची तिन्ही पक्ष चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत त्याच्यामुळं महाविकास आघाडी म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं यश आम्ही घवघवीत प्राप्त करू याच्या शिवाय ही काळ्या दगडाची रेष आहे